VEDH NEWS 24, वेध जनमनाचा.
अगदी लहान असतानाच तो टाकाळा इथल्या या आलिशान बंगल्यात आला. अल्पावधीतच कुटुंबियांना त्याचा लळा लागला. साहेबांच्या आणि कुटुंबियांच्या गळ्यातील तो ताईत बनला. बंगल्यात येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाचा तो लाडका होता. अचानक साहेबांची तब्येत बिघडली. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. 3 दिवसांच्या उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. इकडे साहेबांच्या वाटेकडे लक्ष ठेवून बंगल्यात अन्न पाण्याचा त्याग करून साहेबांचा लाडका श्वान ब्रुनो निपचिप पडला होता. साहेब गेल्याचं दुःख तोही पचवू शकला नाही आणि अखेर आज पहाटे त्यानं आपला प्राण सोडला. आमदार PN Patil यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या त्या श्वानानं स्वामीनिष्ठा दाखवत साहेबांच्या पाठोपाठ या जगाचा निरोप घेतला. त्याची एक्झिट स्वर्गीय PN Patil यांच्या कुटुंबियांसह कार्यकर्त्यांच्याही मनाला वेदनादायी ठरणारी आहे.
VEDH NEWS 24 या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.